नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारताचे व्हाईसरॉय अभ्यासणार आहोत. बघा मित्रांनो, भारताचे व्हाईसरॉय हा टॉपिक अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणतीही परीक्षा असो, आपल्याला व्हाईसरॉयवर प्रश्न आलेले पाहायला मिळतात. त्यासाठी संपूर्ण व्हाईसरॉय आपण एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला प्रश्न आला तर चुकणार नाही. चला तर मग आपण प्रश्नाला सुरुवात करू. भारताचा पहिला व्हाईसरॉय कोण होता? मग आता पहिला व्हाईसरॉय आपल्याला विचारलेला आहे. Lord Ripon, Lord Curzon, Lord Canning आणि लॉर्ड मेयो यापैकी भारताचे पहिले व्हाईसरॉय असणारे कोण व्यक्ती होते? तर लॉर्ड कॅनिंग, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढचा प्रश्न, आता भारताचे शेवटचे व्हाईसरॉय कोण होते? आता पहिले विचारलेले आहेत, आता शेवटचे व्हाईसरॉय कोण होते बघा भारताचे, तर लॉर्ड माउंट बॅटन, म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन. बघा पहिले जर विचारले तर लॉर्ड कॅनिंग आणि शेवटचे जर विचारले तर लॉर्ड माउंट बॅटन हे भारताचे शेवटचे व्हाईसरॉय होते. आणि पहिले व्हाईसरॉय जर भारताचे कोण होते तर लॉर्ड कॅनिंग. बंगालची फाळणी कोणाच्या काळात झाली? बंगालची फाळणी कोण म्हणजे कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाली? Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton आणि लॉर्ड हार्डिंग यापैकी बंगालची फाळणी होणाऱ्या काळामध्ये कोणते व्हाईसरॉय होते बघा, तर लॉर्ड कर्जन, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढे चला, पुढचा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोण होते? बघा आता Lord Canning, Lord Ripon, Lord Minto, Lord Dufferin यापैकी स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणास म्हटले जाते किंवा कोण होते? तर लॉर्ड रिपन, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. पुढे चला, पुढचा प्रश्न, इल्बर्ट बिल कोणाच्या काळात मांडण्यात आले? लॉर्ड रि Lytton, Lord Ripon, Lord Curzon, Lord Elgin यापैकी इल्बर्ट बिल कोणाच्या काळात मांडण्यात आलेले आहेत बघा, तर लॉर्ड रिपन, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर पहिला व्हाईसरॉय कोण होता? आता पहिले व्हाईसरॉय अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतरचे कोण होते? Lord Canning, Lord Mayo, Lord Northbrook, Lord Lytton यापैकी अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतरचे पहिले व्हाईसरॉय आपल्याला लॉर्ड कॅनिंग सांगता येतात. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न, सर्वात जास्त काळ भारताचा व्हाईसरॉय कोण होता? यापैकी ऑप्शन दिलेले आहेत. सर्वात जास्त काळ व्हाईसरॉय भारताचे कोण होते? तर लॉर्ड लिनलिथिगो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक चा तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं.
काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी कोणाच्या काळात झाली? बघा आता काँग्रेसची स्थापना कोणाच्या काळात झाली? Lord Ripon, Lord Lytton, Lord Dufferin आणि लॉर्ड कॅनिंग यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे बघा, तर लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये काँग्रेसची स्थापना झाली आणि ते अठराशे पंच्याऐंशी, त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. लॉर्ड डफरीन यांच्या काळामध्ये काँग्रेसची स्थापना झालेली आपल्याला सांगता येतं ते आणि अठराशे पंच्याऐंशी. पुढचा प्रश्न, फाळणी व स्वातंत्र्य योजना कोणाच्या काळात आणलेली आहे? बघा तर ऑप्शन दिलेले आहे त्यापैकी ऑप्शन काय योग्य असणार आहे बघा, फाळणी व स्वातंत्र्य योजना लॉर्ड माउंट बॅटन म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकार कायदा कोणाच्या काळात असलेला आपल्याला सांगता येतो? कोणत्या व्हॉइसरॉयच्या? Lord Hardinge, Lord Chelmsford, Lord Minto आणि लॉर्ड रिपन यापैकी एकोणीसशे एकोणीसचा भारत सरकार कायदा आपल्याला लॉर्ड चेम्सफोर्डच्या काळातला सांगता येतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतो. बघा पुढचा प्रश्न, रौलेट कायदा कोणाच्या काळात लागू झाला? कोणत्या व्हॉइसरॉयच्या? Lord Chelmsford, Lord Lytton, Lord Curzon आणि लॉर्ड हार्डिंग यापैकी रौलेट कायदा कोणाच्या काळात लागू झालेला आहे? तर लॉर्ड चेम्सफोर्ड म्हणजे ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कोणाच्या काळातला आहे? बघा Lord Minto, Lord Hardinge, Lord Chelmsford आणि लॉर्ड इरविन यापैकी जालियनवाला बाग हत्याकांड आपल्याला कोणाच्या काळातला सांगता येतो? तर लॉर्ड चेम्सफोर्ड म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. दिल्ली दरबार एकोणीसशे अकरा कोणाच्या काळात झाला? बघा दिल्ली दरबार एकोणीसशे अकराच्या काळामध्ये कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झालेला आहे? Lord Curzon, Lord Hardinge, Lord Minto आणि लॉर्ड लिटन यापैकी कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झालेला आहे? बघा तर लॉर्ड हार्डिंग म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे. बंगालची फाळणी रद्द कोणाच्या काळात झाली? आता कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये बंगालची फाळणी रद्द झालेली आहे? बघा ऑप्शन काय आहेत? Lord Curzon, Lord Hardinge, Lord Rip sorry Ripon आणि लॉर्ड इरविन यापैकी बंगालची फाळणी रद्द करणारे कोणते व्हाईसरॉय होते? कोण कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झाले? बघा तर लॉर्ड हार्डिंग म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. सायमन कमिशन कोणाच्या काळात आले? व आता ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी सायमन कमिशन कोणाच्या काळामध्ये आलेलं आहे? तर लॉर्ड इरविन म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर योग्य सांगता येतं. गोलमेज परिषद कोणाच्या काळातली आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी बघा लॉर्ड विलिंग्डन, Lord Willingdon, Lord Irwin, Lord Mountbatten आणि लॉर्ड कॅनिंग यापैकी गोलमेज परिषद कोणाच्या काळात झालेली आहे? लॉर्ड इरविन म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस कोणाच्या काळातला आहे? कोणत्या व्हॉइसरॉयच्या? बघा ऑप्शन दिलेले आहेत, यापैकी ऑप्शन काय बरोबर येणार आहे? तर लॉर्ड विलिंग्डन म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसचा लॉर्ड विलिंग्डनच्या काळातला असलेला आपल्याला सांगता येतो. दुसरे महायुद्ध कोणाच्या काळात भारतात सुरू झाले? बघा आता भारतात दुसरे महायुद्ध सुरू झाले, पण त्यावेळेसचे व्हाईसरॉय कोण होते? Lord Wavell, Lord Linlithgow, Lord Irwin आणि लॉर्ड माउंटबॅटन यापैकी दुसरे महायुद्ध हो कोणत्या व्हाईसरॉयच्या काळामध्ये भारतात सुरू झाले असं आपल्याला विचारलेलं आहे. तर लॉर्ड लिनलिथिगो म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. क्रिप्स मिशन कोणाच्या काळात आले? बा क्रिप्स मिशन जेव्हा आले तेव्हा कोणते व्हाईसरॉय होते असा आपल्याला प्रश्न आलेला आहे. तर लॉर्ड लिनलिथिगो यांच्या काळामध्ये क्रिप्स मिशन आलेलं आपल्याला सांगता येतं, त्यामुळे ऑप्शन एक बरोबर असणार आहे. भारत छोडो आंदोलन कोणाच्या काळातलं आहे? Lord Mountbatten, Lord Wavell Wavell, Lord Linlithgow आणि लॉर्ड इरविन यापैकी भारत छोडो आंदोलन कोणाच्या काळातलं आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर लॉर्ड लिनलिथिगो म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. कॅबिनेट मिशन कोणाच्या काळात आले? Lord Mountbatten, Lord Wavell, Lord Linlithgow आणि लॉर्ड इरविन यापैकी कॅबिनेट मिशन कोणाच्या काळात आलेले आहेत? तर लॉर्ड वेलव्हेल यांच्या काळामध्ये आलेले आहेत, त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. वावेल योजना कोणाशी संबंधित आहे? बघा वावेल योजनेशी संबंधित कोणते व्हाईसरॉय आहेत असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. ऑप्शन काय योग्य असणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. व्हाईसरॉय पदाची सुरुवात कधी झाली? आता व्हाईसरॉय पदाची सुरुवात कधी झालेली आहे? बघा सतराशे सत्तावन्न, अठराशे अठ्ठावन्न, अठराशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे पाच यापैकी व्हाईसरॉय पदाची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर अठराशे अठ्ठावन्न म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर योग्य असणार आहे. व्हाईसरॉय पद कधी समाप्त झाले? आता सुरुवात विचारलेली होती आपल्याला अठराशे अठ्ठावन्न मध्ये झालेली आहे, पण समाप्त कधी झाले? बघा व्हाईसरॉय पदा पद कधी समाप्त झाले असं आपल्याला विचारलेलं आहे. एकोणीसशे पंचेचाळीस, एकोणीसशे शेहेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस आणि एकोणीसशे पन्नास यापैकी व्हाईसरॉय पद कधी समाप्त झाले? तर एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं.
स्वातंत्र्यानंतर पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? बघा आता यापैकी Lord Wavell, Lord Mountbatten, Rajendra Prasad आणि श्री सॉरी सी राजगोपालाचारी यापैकी स्वातंत्र्यानंतरचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर आपल्याला सांगता येतात लॉर्ड माउंट बॅटन, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आपल्याला योग्य सांगता येतं. लॉर्ड माउंट बॅटन हे स्वातंत्र्यानंतरचे आपल्याला पहिले गव्हर्नर जनरल विचारलेलं आहे, त्यामुळे लॉर्ड माउंट बॅटन हे उत्तर योग्य असणार आहे. आता पहिले व्हॉइसरॉय जर विचारले तर आपल्याला कोण असलेलं पाहायला मिळतं तर लॉर्ड कॅनिंग. भारताचे पहिले व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंग आपल्याला पाहायला पाहायला मिळतात. पण स्वातंत्र्यानंतरचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते तर लॉर्ड माउंट बॅटन होते. आणि भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय कोण होते तर लॉर्ड माउंट माउंट बॅटनच असले आपल्याला सांगता येतं. बघा पुढे चला, तर आजचे हे प्रश्न कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.